2024च्या आमदारकीच्या निवडणुकीसाठी प्रभावी दावेदार असलेले माननीय श्री रमेश बापू कोंडे हे आपले नेतृत्व दाखवण्यासाठी अनेक पद्धतीने पुढाकार घेत असून त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होईल याची खात्री मतदारसंघातील लोकांना वाटत आहे. रमेश बापूंची दृष्टी केवळ विकासाची नाही, तर समाजातील प्रत्येक घटकाचे कल्याण साधण्याची आहे. त्यांचं प्रत्येक पाऊल आपल्या परिसराच्या उज्ज्वल भविष्याची वाट दाखवणारा आहे. आजचा कार्यक्रम हा त्यापैकीच एक असा. श्री वसंत हंकारे सर यांचे आईबाप समजून घेताना या विषयावरचे पालक आणि मुले यांच्यासाठी असलेले व्याख्यान तुफान गर्दीने भरून गेले होते. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले श्री शंकरराव बेलदरे पाटील, श्री संजयजी नहार, श्री राजीवजी जगताप, सौ मंगलाताई सोकांडे, सौ प्रियांका हिंगे, श्री अप्पासाहेब रेणुसे, श्री फुलचंदजी साठे, श्री चंद्रकांतजी कुंजी, श्री संदीपजी बेलदरे पाटील, श्री जयंतजी परांजपे. शिवाय या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभली स्मार्तना पाटील madam, DSP Pune police, Nandini Wagyani madam, ACP Pune police.